नमस्कार. महाराष्ट्रासह देशातील अनेक भागात तापमानाने 45 अंशांपर्यंत मजल मारली असून यामुळे तीव्र उष्णता जाणवत आहे. या असह्य होणाऱ्या उष्णतेमुळे नागरिक होरपळून निघत आहेत. दरम्यान अशातच नागरिक आता मान्सूनच्या पावसाची वाट पाहत असून अशातच भारतीय हवामानशास्त्र विभागाने नैऋत्य मोसमी अर्थात मान्सूनबाबत आनंदाची बातमी दिली आहे. देशात मान्सून अर्थात मोसमी पावसासाठी अनुकूल स्थिती निर्माण झाली असून येत्या 4 दिवसात तो केरळमध्ये धडक देईल, असा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाने व्यक्त केला आहे. मान्सून दरवर्षी 1 जून रोजी केरळमध्ये वर्दी देतो. मात्र या सुधारित अंदाजानुसार तो एक दिवस आधीच अर्थात 1 मे रोजीच धडकणार आहे. त्यामुळे उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना, शेतकऱ्यांना दिलासा मिळावा. या अंदाजानुसार मध्य भारत आणि दक्षिण भारतात 106 टक्क्यांपेक्षा जास्त, वायव्य भारतात 92 ते 108% अर्थात सरासरी इतका आणि ईशान्य भारतात सरासरीपेक्षा कमी अर्थात 94 टक्क्यांपेक्षा कमी असण्याची शक्यता आहे. मान्सूनचा कोअर झोन अर्थात मध्य भारतात सरासरीपेक्षा जास्त 106% पाऊस जास्त असल्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. जूनमध्ये देशभरात सामान्यतः 92 ते 108% पडण्याची पाऊस शक्यता आहे. महाराष्ट्रात कधी दाखल होईल? 10 जून दरम्यान मुंबईसह कोकणात मान्सूनचं आगमन होण्याची शक्यता आहे. तर 15 जूनपर्यंत मान्सूनचा नाशिक, पुणे, कोल्हापूर, सोलापूरसह मराठवाडा, विदर्भात आगमन होण्याचा अंदाज आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.